नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या अध्यक्षपदी देवराज पाटील यांची अभिनंदनीय निवड. सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षपदी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र आमदार सुमनताई पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष व माजी मंत्री जयंतराव पाटील, सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष व आमदार मानसिंगराव नाईक, आमदार लाड चिमणभाऊ डांगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्षपदी देवराज पाटील यांची निवड झाल्याबद्दल सांगली जिल्ह्यातून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. देवराज पाटील हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली होती. सांगली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या गावगाड्यापर्यंत विकास पोहोचण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांच्या निवडीने संपूर्ण सांगली जिल्ह्यातून त्यांचे स्वागत होत आहे. या निवडीनंतर बोलताना ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी आपली निवड झाली असल्याने मी सर्वांचे अभिनंदन करतो. या अध्यक्षपदाच्या माध्यमातून सांगली, मिरज, कुपवाड शहरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी माझा प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.